नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. WINGS OF SHREEYASH या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये मी अपूर्वा आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मोठ्या जल्लोषात आणि उत्साहात गणरायाचं आगमन झालेलं आहे. आता दहा दिवस आपण सगळेच गणरायाची भक्तिभावाने पूजा करतो. गणरायाला प्रिय असलेल्या सगळ्याच गोष्टी आपण त्यांना अर्पण करतो. मग ते विविध पदार्थ असो, फळं असो, फुलं असो किंवा मग काही झाडांच्या पत्री असो. ह्या पत्रींपैकीच गणरायाला अत्यंत प्रिय असलेली पत्री म्हणजे शमीपत्र, याची आज आपण माहिती पाहणार आहोत. या शमीपत्राचं महत्त्व फक्त पर्यावरणापुरतंच मर्यादित नाही, तर आपल्या इतिहासात, धर्मात आणि संस्कृतीत याला एक खास स्थान मिळालं आहे. शमी, ज्याला संस्कृतमध्ये शमीच, मराठीमध्ये शमी तर इंग्लिशमध्ये गाफ ट्री असं म्हणतात. याचं शास्त्रीय नाव आहे प्रोपोस्पिया सेनेरिया. हे एक काटेरी पण अत्यंत उपयोगी आणि टिकाऊ झाड आहे. साधारणतः चार ते दहा मीटर इतकं उंच वाढणारं हे झाड विशेषतः कोरड्या दुष्काळग्रस्त भागात चांगलं टिकून राहतं. त्यामुळे राजस्थान, गुजरात, महाराष्ट्र, कर्नाटक आणि मध्य प्रदेशात हे मोठ्या प्रमाणावर आढळतं. शमीच्या झाडाची पानं लहान आणि द्विपर्णी असतात, म्हणजेच दोनदा विभागलेली. झाडावर काटे असतात जे त्याचं रक्षण करतात. फुले लहान आणि पिवळसर लालसर रंगाची असतात आणि शमीच्या झाडाला लागणाऱ्या शेंगा खूप महत्त्वाच्या असतात. या शेंगांमधून बिया मिळतात. शमीचं झाड हे एक नैसर्गिक नायट्रोजन फिक्सर आहे, म्हणजेच हे झाड जमिनीतील नायट्रोजनची मात्रा वाढवतं. त्यामुळे शेतीसाठी ही जमीन अधिक सुपीक होते. वनशास्त्रीय वैशिष्ट्यांसोबतच शमीच्या झाडाची पौराणिक आणि धार्मिक महत्त्व देखील आहे. शमीचं झाड आपल्या धर्मग्रंथांमध्ये खूप वेळा उल्लेख उल्लेखलं गेलेलं आहे. रामायणातील कथा अशी आहे की भगवान रामाने वनवासात जाताना आपलं धनुष्य शमी वृक्षाजवळ ठेवून त्याची पूजा केली होती. त्यामुळे हा वृक्ष विजय आणि शौर्य यांचं प्रतीक मानलं जातं. महाभारतातली कथा. महाभारतात पांडवांनी अज्ञातमाता अज्ञातवासाच्या शेवटच्या वर्षात आपली अस्त्रशस्त्र शमी वृक्षाखालीच लपवून ठेवली होती. विशेषतः अर्जुनाने आपलं गांडीव धनुष्य याच झाडाखाली लपवलं होतं. विजयादशमीच्या दिवशी अर्जुनाने ती शस्त्र परत मिळवून युद्धात विजय मिळवला. तेव्हापासूनच शमीपूजनाची ही परंपरा सुरू झाली.
त्याचबरोबर दसऱ्याच्या दिवशी शमी वृक्षाची पूजा केली जाते. लोक एकमेकांना आपट्याची पानं सोनं म्हणून देतात. ही एक प्राचीन परंपरा आहे, जी आपल्यात विजय, सौहार्द आणि संपत्तीचं प्रतीक मानलं जातं. शमी पूजन करताना श्लोक म्हटला जातो तो पुढीलप्रमाणे: शमी शमयते पापम शमी शत्रुविनाशिनी अर्जुनस्य धनुर्धारी रामस्य प्रियदर्शिनी. शमीचं झाड हे केवळ धार्मिक दृष्टिकोनातूनच नव्हे तर आयुर्वेदिक दृष्टिकोनातूनही खूप महत्त्वाचं आहे. याचे विविध भाग म्हणजेच पानं, सालं, फळं आणि मुळं यांचा उपयोग अनेक आजारांवर केला जातो. तापावर उपचार. शमीच्या पानांचा काढा ताप कमी करण्यासाठी दिला जातो. त्वचा विकारांवर देखील याचा चांगला उपयोग होतो. याच्या सालीपासून बनवलेलं उकळवण त्वचा रोगांवर अत्यंत उपयुक्त असतं. शमीच्या झाडाची सुकवलेली साल चहाप्रमाणे उकळून घेतल्यास श्वसनाचे विकार कमी होतात. याचा रस मूत्रविकार आणि मधुमेह या आजारांवर देखील खूप फायदेशीर आहे. शमीची पानं जखमेवर वाटून लावल्यास जखमा लवकर भरून येतात. शमी हे दुष्काळप्रवण भागांमध्ये टिकून राहणारं अत्यंत सहनशक्ती असलेलं झाड आहे. त्याचा उपयोग मृदारक्षण, जमीन सुधारणा आणि हरित पट्टा निर्माण करण्यासाठी केला जातो. याचे अनेक फायदे देखील आहेत. जमिनीत नायट्रोजन स्थिरीकरण करण्यास मदत करतं, जमिनीची धूप थांबवतं, हवामान बदलाच्या काळात कार्बन शोषण करतं, वनस्पतीच्या जैवविविधतेवर भर टाकतं. एकूणच काय तर शमीचं झाड म्हणजे विजयाचं, आरोग्याचं आणि समृद्धीचं प्रतीक आहे. भारतीय संस्कृतीत याला जेवढं धार्मिक महत्त्व आहे तेवढंच ते औषधी, पर्यावरणीय आणि आर्थिक दृष्टिकोनातूनही अमूल्य आहे. आजच्या काळात जिथे प्रदूषण वाढतंय, पाणी कमी होतंय, तिथे शमीसारखी झाडं लावणं ही काळाची गरज आहे. तुम्ही जर शेतकरी असाल किंवा पर्यावरणप्रेमी असाल तर आपल्या घराजवळ धार्मिक वृक्ष लावण्याचा विचार करत असाल तर शमी वृक्ष हे एक आदर्श निवड आहे. व्हिडिओ आवडले असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.